प्रभावी जल व्यवस्थापनासाठी जलस्रोतांची सुरक्षितता आणि शाश्वतता एकत्रितपणे करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. सुरक्षितता पाण्याची तात्काळ उपलब्धता सुनिश्चित करते, तर शाश्वतता ही हमी देते की हे स्रोत भविष्यातील पिढ्यांसाठी कार्यरत राहतील. जलस्रोत बळकटीकरण करण्यासाठी ग्रामपंचायतीने नियोजनात शेतकऱ्यांना सहभागी करून घ्यावे, तरच जलशाश्वतता निर्माण होईल, असे प्रतिपादन सामाजिक कार्यकर्ते आनंद शिंदे राशिवडेकर यांनी मनवेल बारदेसकर एज्युकेशन सोसायटी, स्वच्छता आणि पाणीपुरवठा विभाग, जिल्हा परिषद Kolhapur आणि पंचायत समिती करवीर यांच्या वतीनं हॉटेल आपुलकी कुरुकली येथे आयोजित केलेल्या जलस्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण कार्यशाळेत केले. अध्यक्षस्थानी परिते सरपंच मनोज पाटील हे होते. यावेळी कोथळी सरपंच वैशाली पाटील, कुरुकली सरपंच रोहित पाटील, सडोली दुमाला गाव सरपंच अभिजित पाटील, भाटणवाडी सरपंच अजिंक्य भोसले, माजी पंचायत समिती सदस्य स्वाती पवने, परिते उपसरपंच शारदा पाटील, ग्रामपंचायत अधिकारी बाजीराव इंगवले, एस आय पाटील, दिलीप तेलवी आदी उपस्थित होते. जलस्रोत व्यवस्थापन हा जल मिशन जीवन मिशनचा एक महत्त्वाचा भाग असून त्याचे बळकटीकरण करणे आणि शाश्वतता वाढवणे यासाठी व्यवस्थापनाने गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे. यासाठी गावातील अनुभवी शेतकऱ्यांचा आणि लोकांचा सहभाग घेणे काळाची गरज आहे. या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये पाण्याचे स्रोत आणि त्यांचे महत्त्व, स्रोत शाश्वतता, स्रोत व्यवस्थापनाची सद्यस्थिती, समुदाय आधारित स्रोत बळकटीकरण, भूजल पुनर्भरणाचे महत्त्व, भूजल पुनर्भरणाच्या पद्धती, जलचक्र आणि भूपृष्ठावरील पाणी, भारतातील जलधोरण, महाराष्ट्र राज्य जलधोरण, महाराष्ट्रातील प्रमुख पाणी योजना, भूजल संशोधनाच्या पद्धती, तंत्रे, भूजल मोजण्याच्या पद्धती, भूजल डेटा संकलनाच्या प्रमुख पद्धती, पर्जन्यमापक प्रणाली, त्यांचे महत्त्व, पाण्याचे अंदाजपत्रक प्रक्रिया, भूजल पुनर्भरणाचे महत्त्व, भूजल पुनर्भरणाच्या पद्धती, भूजल पुनर्भरणाचे फायदे, पर्यवेक्षण, गुणवत्ता नियंत्रण, भूजल पुनर्भरणासाठी वापरली जाणारी ड्रेनेज लाईन, तंत्रे इत्यादी विषयावर व्याख्याते अजय देशमुख, सागर कांबळे, मनीषा गोते, संजय पाटील, संजय देशपांडे, पाणी गुणवत्ता निरीक्षक विजय सावंत, समीर पाटील, सत्यम भरते यांनी मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत बारा गावातील बहात्तर लोकांचा समावेश होता. या कार्यशाळेसाठी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारे, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कार्याधिकारी माधुरी परीट, एम्बेसचे प्रमुख देवराज बारदेसकर यांचे मार्गदर्शन लाभले. विस्तार अधिकारी संदेश भोईटे, विजय नलवडे, अनुप पाटील, अस्मिता पाटील, अभिषेक गुरव, नीलम पाटील यांनी कार्यशाळेसाठी सहकार्य केले आणि यावेळी सर्व गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम समन्वयक अक्षय पाटील यांनी प्रास्ताविक केले. शैला कुरणे आभार तर सूत्रसंचालन पृथ्वीराज नरके यांनी मांडले.